मी संजय निवृत्ती वाघमोडे, यशवंत सेना जिल्हाध्यक्ष कोल्हापूर. काल अ, मेंढपाळ काही अ, कृष्ण शेळके या मेंढपाळाने मला फोन केला की असं ना असं अ, लाळ जनावरांना यायला लागले आणि काल माझं एक मेंढरू मेलं, तेव्हा पंधरा हजार किमतीचं मेंढरू मेलं. ते सांग समजल्यानंतर आम्ही तात्काळ अ, पशुसंवर्धन उपसंचालक पशुसंवर्धन विभाग यांच्याशी संपर्क साधून ल- तात्काळ लसीकरण मोहीम अ, सुरू केली. तर अ, त्या ल- आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आत्ता डॉक्टर पवार, डॉक्टर पठाणे साहेब, तसेच पशुसंवर्धन विभागाचे उपसंचालक डॉक्टर पठाणे, तसेच आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पवार या सगळ्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन तात्काळ हालचाली करून लस उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी त्या सर्वांचा यशवंत सेनेच्या वतीनं आभार मानतो आणि त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करावं ही विनंती. तसेच आमच्या मेंढपाळ बंधूंना एक नम्र विनंती आहे व्हिडिओद्वारे की आपल्या मेंढपाळ जर एखादं मेंढरू किंवा शेळी आजारी असेल तर तिला मेल्यानंतर कुठं पुरू नका. जर मेली तर ते संबंधित पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधा. तिचं आपण पोस्टमार्टम करूया. पोस्टमार्टम केल्यानंतर आपल्याला मेंदीला नक्की कोणता आजार झाला आहे हे समजेल आणि त्या आजारावर आपल्याला उपचार करता येतील. तरी सर्वांना विनंती की जर आपल्या मेंढरात कुठं काय मेंढरू आजारी असेल तर आपण तात्काळ पशुसंवर्धन विभागाच्या आपल्या संबंधित विभागात दवाखान्याशी संपर्क साधून लस टोचून घ्या. काही अडचण आल्यास आमच्या अ, यशवंत सेनेच्या कार्यकर्त्याशी संपर्क साधा किंवा माझ्याशी संपर्क साधा. एवढे बोलतो आणि परत पशुसंवर्धन विभागाचा सर्व अधिकारी, इथं आलेल्या सर्व टीमचं मी आभार मानतो. जय हिंद, जय अहिल्या.